मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आज आपण धाराशिवहून तेर मार्गे मुरुड या गाडीमध्ये चाललेलो आहोत आणि आता सध्या जेवढं उन्हाळ्याचं वातावरण तापलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त राजकीय वातावरण तापलेलं आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आणि आपण प्रत्येक ठिकाणी एक राजकारणाविषयी कुणाचे काय मत आहेत ते आपण जाणून घेत आहोत. पाहिजे काही?
तुम्ही बोलत जाता म्हणून म्हणलं.
बरं, आता निवडणूक लागली, लोकसभेची निवडणूक लागली, खासदारकीची.
कवा लागली? लागली का?
कोण निवडून येईल वाटतंय?
आता काय सांगावं, आता काय सांगावं आता?
हा, ओमराजे, ओम दादा आणि राणादादाची मंडळी अर्चना ताई पाटील दोन उभारले, तर कोण येईल वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय का?
काय वाटत नाही बाबा आपल्याला. कोण दामावर आहे आता, दाम देत ती.
जे दाम जास्त खर्चेल ते येईल असं वाटतं.
ते त्याला देत ती. येईल असं.
तर तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतंय का, म्हणजे इलेक्शन विषयी काय माहिती? कोण निवडून येईल, अगर कोण यावं?
काय माहिती? राणा दादाची बायको.
राणा येते असा अंदाज.
असा अंदाज वाटतोय.
परत आपले तर इलेक्शन लागले खासदारकीचं, मग इकडं ओमराजे उभारलेत आणि इकडून अर्चनाताई पाटील, तर कोण येईल वाटतंय तुम्हाला?
हा.
काय अंदाज वाटतंय का कोण येईल?
उघड त्या अर्चनाताईनं सांगितलं की बार्शीतच अर्चनाताईनं सांगितलं भगवंताच्या मंदिरात.
बार्शीत काल परवा.
हा हा, सांगितलं की
ठीक. हा. हे त्यांचा तर
ओमराजे ओमराजे तर येणारच फिक्स ठरलेला आणि तिनं सांगितलंय भगवंताच्या दारात.
त्यांचा मुद्दा लय गाजला होता.
हा, भगवंताच्या दारात तिनं सांगितलं, अजून काय विचारायचं मला?
बरं.
राष्ट्रवादीची काय गरज नाही म्हणून.
बरं, तुमच्या गावातलं वातावरण कसं?
हे एक नंबरला आहे.
कोण?
ओमराजे.
ओमराजे.
हा.
म्हणजे एकाल्या पार्टीवर नाराजी आहे?
नाराजी नाही, तसं नाही, कालच तसं सिद्ध झालं. मतदान कोणाला करायचं भगवंताच्या दारातच सिद्ध झालं. तिकीट देऊन सुद्धा मला नको म्हणते, कशाला वाढवायची राष्ट्रवादी?
ओमराजेचं म्हणजे चांगली कामं काय वाटते तुम्हाला? कशामुळे येईल वाटतंय? त्यांची चांगली कामं काय?
संपर्क जनतेशी.
जनतेशी संपर्क, कोणी फोन केला फोन उचलत नाही.
काय काय असो, काय असो, संपर्क.
काय?
पण कमी होते तर इलेक्शन संपलं की जास्त होते तर त्याचा ह्याचा काय संबंध आहे आमचा आणि त्यांचा? हा, जेवढंही होईल तेवढं, जवरच आहे तवरच की.
ते
मग गॅस कमी करायचं, पुन्हा काय अजून कमी करायचं झालं, त्याचा मोबदला पुन्हा ती काढून घेते तिची ते. हा, काय उपयोग आहे त्याचा?
आता कसं आहे
गरीबाचं काय गेलं का कुठं? गरीबाला काम करावं लागतं, रोज उठून मंजुरीला जावं लागतंय. हा,
आता नाही का?
सगळा गॅस वापरून काय हाय बी पत्रावर घरावर राहायचा नाही.
परवडत नाही, परवडत नाही.
रोज मंजुरी करायची आणि गॅस वापरून काय करावं? हा, चार कटक्या डोसक्यावर बी आणून करताव स्वयंपाक, काय करावं? 1200 1200 आणि हजार हजार रुपये मध्ये तर घेतलं, काय करायचं?
अहो, पहिला आता गॅस कमी करू, भाव कमी करू म्हणून मोदी साहेब आले होते.
हे काय आता 100 रुपयानं कमी झाला. होय, आता झाला. तेवढी निवडणूक होऊस तर पुन्हा होत आहे अजून बराबर, पुन्हा अजून वाढत आहे. कोणी ओमदादा आलं तरी मंजुऱ्याला काय फरक नाही, अर्चना ताई आली तरी काय फरक नाही, जर मोदी आला तरी काय फरक नाही. मंजुऱ्याला काय फरक आहे हो सांगा तुम्ही?
कोणी बी आलं तरी आपल्याला आपले कष्ट, आपल्याला कष्ट आहेत.
हा, आपल्याला कष्ट आहे, आपल्याला कष्टच आहे की आपल्याला काय लय मोठं शेत आहे का, घरात नोकरदार कुणी आहे, कशाचं काय मंजुरी माणसाचं काय, गावातली दारू कमी आहे. हा, मग येळ बरं काम करते ती, दारूला पैसे घालते ती पोरं सोरं. काय करायचं मध्ये काय दारू कमी आहे का?
तुमच्या गावात गावात तुमचे दारू धंदे,
हो, ती काय कुणी बंद केलेत का कोणत्या मंत्र्यानं दारूचा?
तुम्ही तेरचे का?
हा, तेरच सवाल.
जिल्ह्यामध्ये लोकसभेचे इलेक्शन लागलंय.
हा.
आपल्या जिल्ह्यातून महाविकास आघाडीकडून ओमराजे निंबाळकर आणि महायुतीकडून अर्चनाताई पाटील उभारलेत आणि दीर भाऊजईच आहेत आणि आपल्या शेजारचेच आहेत, जवळचेच आहेत.
हो. हं. हो. जवळचे.
तर ह्यांच्यामध्ये कोण निवडून येईल, कोणाचा प्रभाव जास्त असेल आपल्या जिल्ह्यावर, कोण निवडून येईल, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, मला असं वाटतंय बरं का की दीरभावजाई तर आहेतच, पण किती म्हणजे समाजाला किती येड्यात काढायले ती लोक. हां, एक भाजपमध्ये, हां, मालक भाजपमध्ये राणा पाटील, अर्चनाताई इकडं राष्ट्रवादीमध्ये.
राष्ट्रवादी
हां, मग ही काय कसलं म्हणजे ह्याला काय म्हणायचं, राजकारण म्हणायचं का काय? लोकाला किती फसवायले ती लोक.
कोण असं प्रभावी उमेदवार कोण वाटतंय?
ह्या दोघांपैकी ओमराजे.
ओमराजे.
कसं आहे की बरं का, आता हे
संपर्क
संपर्क आहे, पुन्हा गाठीबिटी आहेत, अगर काहीतरी थोडं कुठंतरी विधानसभेत म्हणा कुठंतरी पण थोडं तरी आवाज काढतेत. आता या अर्चनाताईनं कधी काढावा आवाज, कधी खासदार तिथं सभागृहात प्रश्न मांडावे, सांगा मला. प्रभावी म्हणलं तर ओमराजेच. आणि लोकाला भाजपचा एक तर कसा आहे, अहो शेतकऱ्याची माती झाली आहे भाजपमुळं. काय कशाला भाव आहे मला सांगा. मागच्या 10 वर्षात बी तीच भाव होता, आज बी सोयाबीनचा तीच भाव आहे. पुन्हा कांदा मागला की आज लगेच करायची, बंद करायचे. म्हणजे शेतकऱ्याचं एवढं या सरकारनं, भाजप सरकारनं काटा काढला. आणि जेवढ्या आत्महत्या झाल्या तेवढ्या भाजपच्या काळातच झाल्या जास्त शेतकऱ्याच्या.
त्या 10 वर्षातच झालं जास्त प्रमाण. कुठं महागाई किती वाढली? डिझेल आज कुठं गेलंय? 60 रुपयावरलं डिझेल 100वर गेलंय. 400-500 रुपयाला गॅस येणारा आज 1000-1200 रुपये चालले. मग भाजप सरकार येऊन काय केलं भाजप सरकारनं हे सांगा. काळं धन आणलं म्हणले, कुठं गेलं काळं धन? हा, कुणाला दिले? कुठं कुठल्या शाळेला दिले? काय केलं हा सरकारनं? हे भाजप सरकार एवढं लबाड सरकार मी माझ्या 60 वर्षात कधी बघितलं नाही बघा. आता माझं वय 60-61 आहे, असलं सरकारच बघितलं नाही, इतकं थापाखोर सरकार.
म्हणजे आता तुम्ही शेतकऱ्याची म्हणजे भाजप सरकारवर नाराजीच आहे.
फस अहो डबल डबल देऊ म्हणलं, ते खर्चाच्या डबल उत्पन्न देऊ. काय केलं? सिंगल सुद्धा नाही की. जे खर्च झाला आहे त्याला सुद्धा ते लॉसमध्ये आहेत शेतकरी. आज मला सांगा, गड्याची हाजरी काय आज 600-500 आहे. ज्यावेळेस गड्याला हाजरी होती 200 रुपये, त्यावेळेस बी भाव 4000 होता. आज 600 रुपये हाजरी असून बी आज भाव 4000चा आहे सोयाबीनचा. थोडा कांदा वाढला की लगेच ह्यांच्या डोळ्यात पाणी येतं, लगेच निर्यात बंद करतात, हा भाव पडतेत, ऑटोमॅटिकच पडतात.
भाव पडते.
बरं, शेतकऱ्याला काय दुसरा सोर्स आहे? शेतकऱ्याचा काय 2 नंबर धंदा आहे का काय?
मोदी सरकार आल्यापासून शेतकऱ्याचं नुकसानच झालं असं तुम्हाला म्हणा.
हा, शेतकऱ्याचा नुकसान नाही, काटा निघाला शेतकऱ्याचा, नुसतं नुकसान नाही झालं.
आता निघाले शेतकऱ्याचं आणि आत्महत्या शेतकऱ्याच्या ह्याच पिरियडमध्ये वाढल्या.
हा, वाढल्या वाढल्या, बघा तुम्ही सर्वे करून वाढल्या.
चला, याचं यांनी शेतकऱ्याचे किती अडचणी आहेत ते दाखवले आहेत. हे बघू. मावशी, कुठं चाललो तुम्ही?
मुरुड.
मुरुडला. काय करताय? उद्योग व्यवसाय?
शेती.
शेती. मग आता तुम्ही मुरुडचे का?
उस्मानाबाद प्रॉपर.
हो. मग आता या जिल्ह्यामध्ये निवडणूक लागली, तिथं ओमराजे आणि अर्चना ताई पाटील निवडणूकला उभारलेत.
हो.
कोण येईल वाटतंय? अगर कोण यावं वाटतं तुम्हाला, काय वाटतंय?
ओमदादाचे ते ओमदादा येतील 100% गॅरंटी.
बरं, मोदी साहेब आहेत, 10 वर्षापासून पंतप्रधान आहेत, त्यांच्याविषयी काय वाटतंय? मग त्यांनी बरीच कामं केली, शेतकऱ्याला 4 महिन्याला 2000 रुपये पगार चालू केली.
मोदी सरकार येईल वाटते, निवडून येईल.
काय मोदीनं काय काय चांगलं केलं तुम्हाला काय वाटतं?
महिलांसाठी एसटी फुकट केली, दवाखान्याची सोय केली, रोड केली, आणखी काय करावं तुम्ही?
हा, महिलांना ST अर्ध तिकीट केलं महिलांना, हे तुमच्यासाठी निश्चित फायदा झाला. आणि हे कोण आहेत?
हे मिस्टर आहेत माझे.
मालक आहेत का? तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला वाटतं अर्चनाताई निवडून येईल, कारण त्यांच्या मालकानं भरपूर उद्योग केलेत शेतकऱ्यासाठी. विमा आणून दिला 2020चा व CMची पगार चालू केली मुख्यमंत्र्याची पण त्यांनी भरपूर बरंच काय केलं. पाटबंधारे मंत्री असताना डॉक्टर साहेब त्यांच्या काळामध्ये शेतकऱ्याचं कल्याणच झालं. जिथं पाणी प्यायला भेटत नव्हतं तिथं मोठी मोठी तळी बांधली. आज 10,000चं उत्पन्न आमचं 10 लाखावर नेऊन सोडलं साहेबांनी. त्याच्यामुळं आम्ही डॉक्टर साहेबाचा आभार मानून अर्चना ताईला 100% खासदारकीला 1 लाखाच्या लीडनं निवडून देणार, ही आमची पूर्ण इच्छा आहे.
तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव बामणे, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
वाडी बामणी.
हा, वाडी बामणे.
बरं, गावात कसं वातावरण, गावातलं वातावरण कसं?
आमच्या गावामध्ये बी वातावरण सगळं स्पीड तुम्हाला सांगतो राष्ट्रवादी अर्चना ताईलाचं पूर्ण 90% गाव अर्चनाताई.
आज धाराशिवहून तेरला जात असताना एसटीमध्ये काही प्रवासी आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या की धाराशिवमधून खासदार कोण व्हावा आणि दिल्लीचं सरकार, केंद्र सरकार कोणाचं व्हावं, याविषयी आपलं सामान्य नागरिक असतील, प्रवासी असतील, त्यांच्याविषयी त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.